कोणत्या जिल्ह्यांना हा सर्वाधिक वातावरणाचा परिणाम आणि फटका बसणार आहे, गारव्याची जी चाहूल आहे याबद्दलही लाईव्हच्या आपण शेवटी शेवटी का होईना बोलणार आहोत. विशेष म्हणजे लाईव्हची लिंक इतरही शेतकरी मित्रांना पाठवण्याचा देखील प्रयत्न करत चला. लाईव्हची लिंक बरेचसे शेतकरी स्टेटसला देखील ठेवतात, तर त्यांचे देखील आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आभार करतोय. आणि विशेष म्हणजे यापुढे आपण लाईव्ह स्टेटसला ठेवणाऱ्या शेतकऱ्यांचे नावे हे देखील व्हिडिओच्या माध्यमातून आपण शॉर्टकट व्हिडिओमध्ये घेत जाणार आहोत. तर चालू करूया मेन म्हणजे विषयाकडे, आपल्या WD वातावरणाकडे. WDचं वातावरण हे राज्यामध्ये 25 तारखेला पासून त्याची चाहूल लागायला सुरुवात होईल आणि हे वातावरण सरकत सरकत महाराष्ट्राच्या उत्तर भागामध्ये म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये सरकणार आहे. त्याची तारीख देखील आपण कालच्या व्हिडिओमध्ये डिक्लेअर केली आहे. फळ्यावरती जे तुम्ही मागे पाहताय त्या पूर्ण गोष्टी त्या फळ्यावरती आपण एक्सप्लेन केलेल्या होत्या. आणि विशेष म्हणजे वातावरणाचा जो दाब आहे सध्या उत्तर भारतामध्ये चांगल्या पद्धतीनं सक्रिय आहे. शांतीलाल जायबावे सर, रामकृष्ण हरी. तसेच बंगालच्या उपसागरामध्ये सक्रिय असलेला लो प्रेशर हा विशाखापट्टणम मार्गे भुवनेश्वर परिसराकडे, तसेच जो काही झारखंड एरिया आहे, छत्तीसगड एरिया आहे, त्यानंतर कलकत्ता पटना परिसराकडे याची मजल आहे आणि तिकडे तो भागामध्ये हा पाऊस बरसणार आहे. तेलंगणाच्या सुद्धा वरंगा खामन या परिसराकडे देखील पावसाची हजेरी लागणार आहे. तसेच तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्येही वातावरण हे जोरदार पावसाचं असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना, इकडल्या भागातील शेतकऱ्यांना हे नुकसानकारक वातावरण ठरणार आहे. यामध्ये एक मोठी टीप तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. ह्या दोन्ही राज्यामध्ये ज्या पिकांची रेलचेल जास्त प्रमाणात असते ह्या भागातल्या पिकांचं नक्कीच इथे खूप नुकसान झालेलं आहे. बरेचसे शेतकरी ह्या भागातल्या पिकांवरती आपल्या महाराष्ट्राच्या पिकांचं नियोजन करत असतात. जर इकडे पावसाअभावी किंवा हवामान अभावी मोठं नुकसान झालं असेल तर त्याचा परिणाम महाराष्ट्रातील पिकांवरती किंवा विविध भागातल्या पिकांवरती बाजारपेठेमध्ये फायदेशीर ठरतो आहे महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये. तर आता पाहू शकतो आपण महाराष्ट्रामध्ये पुढच्या आठवड्यामध्ये ह्या 7-8 दिवसामध्ये येऊ घातलेला जो मान्सून आहे, WDची जी कंडिशन आहे, ह्या कंडिशनचे पडसाद MP मध्ये मात्र मोठ्या संख्येने बरसण्याचे संकेत आहेत. MP मधल्या इंदोर, भोपाळ तसेच MPच्या संपूर्ण भागात MP मध्ये याची कॅपॅसिटी 80% आहे. महाराष्ट्रामध्ये उत्तर भागामध्ये याची कॅपॅसिटी आपण कालही सांगितली की 45% आहे. मध्य महाराष्ट्र हे भाग जे आहे, दक्षिण महाराष्ट्र हे 35 ते 30% आतमध्ये आहे. तर याची पूर्ण कल्पना आणि ह्या जिल्ह्यांची सगळी माहिती आता आपण टप्प्याटप्प्याने 10 मिनिटाच्या आसपास हा व्हिडिओ पूर्ण करूयात. तर बघा, आजची कंडिशन आपण पाहिले, बऱ्याचशा भागामध्ये पुणे परिसरामध्ये, सांगली, कोल्हापूर, सातारा एरियामध्ये ढगाळलेली परिस्थिती झाली आहे. गरमीची लेवल देखील वाढलेली आहे आणि थंडीची लेवल नॉर्मल होऊन झालेली आहे. त्यामुळे ज्या काही पिकांना याचा त्रास व्हायचा तो त्या पिकांना ते चांगले फायदेशीर ठरते. मात्र काही पिकांना थंडी फायदेशीर होती, या ठिकाणची थंडीला आता ब्रेक लागलेला आहे. तो 2 जानेवारीपर्यंत ब्रेक असणार आहे. 2 जानेवारीपर्यंत थंडी ही पूर्वपदावरती येईल. नो टेन्शनचं हे सुद्धा काम आहे. 24 तारखेला वातावरण हे पश्चिम महाराष्ट्रातलं थोडं कमी प्रमाणात होईल. 25 तारखेला पुन्हा ढगाळ होईल. उद्याच्या 23 तारखेला देखील वातावरण हे खूप वाढणार आहे. ढगाळ परिस्थिती या भागातली वाढणार आहे. तर त्याचा आढावा एक घेऊया. उद्या कुठल्या कुठल्या भागामध्ये जास्त प्रमाणात ढगाळलेलं वातावरण असणार आहे, तर लक्षात घ्या मित्रांनो, धुळे, नंदुरबार या भागामध्ये उद्याचं वातावरण खूप ढगाळ होणार आहे. नाशिक पट्ट्यामध्ये, येवला पट्ट्यामध्ये देखील ढगाळ वातावरण होईल आणि उद्या हलक्या सरीसुद्धा येवल्याच्या, मनमाडच्या काही भागांमध्ये पडू शकतात. वैजापूरपासून उत्तरेस अंदाजे 30 ते 40 किलोमीटर अंतरावरती देखील हलक्या सरींचा एक LP pressure system बनण्याची शक्यता दाट आहे. तर मालेगाव या भागामध्ये, येवला या पट्ट्यामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे, पण हे एक दोन ठिकाणची कंडिशन आहे. वातावरण मात्र उद्या अहिल्यादेवी नगर परिसर, पुणे परिसर, बुलढाणा जिल्हा, वाशिम परिसर, अकोला, पातूर परिसर, नांदेड, लातूरसह सोलापूर या भागामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये उद्याचं वातावरण हे ढगाळ आहे. 23 डिसेंबरची कंडिशन. पंढरपूर ते बार्शी, धाराशिव पट्ट्यामध्येही बऱ्याच भागांमध्ये वातावरण हे ढगाळलेलं होईल. मोठ्या ढगांचे प्रकार देखील आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळेल. ही कंडिशन 23 तारखेची आहे. लातूर तसेच परभणी पट्ट्यातही ढगाळलेलं वातावरण होईल. जालना भागातही जालन्याच्या सर्व तालुक्यांनाही ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळेल. नाशिक, पंढरपूर परिसर, अहिल्यादेवीनगर परिसर, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार एरिया, जळगाव परिसर, बुलढाणा, अकोला परिसरामध्ये सर्व तालुक्यांना ढगाळलेली परिस्थिती आहे. खूपच ढगाळलेले वातावरण देखील महाराष्ट्राला पाहायला मिळणार आहे. तर ही कंडिशन सकाळपर्यंत पाहायला मिळेल. दुपारनंतर पुन्हा ढगाळलेली परिस्थिती ही पूर्व विदर्भ, मराठवाड्यात देखील दाखल होणार आहे. त्यामुळे सबंध महाराष्ट्रामध्ये उद्याची तारीख जी आहे आभाळाच्या दृष्टिकोनातून आणि धुळीच्या दृष्टिकोनातून ही एक टार्गेट ठरणारी आहे धुळीसाठी आणि किरकोळ सरींसाठी. पुढचीही अपडेट खूप मोठी आहे, तुम्हाला कालचं त्याचं पूर्ण एक्सप्लेन केलेलं आहे, तर नक्कीच ते देखील पाहूयात. सोमवारची कंडिशन पाहिली, आता मंगळवारची कंडिशन पाहूयात. मंगळवार दिनांक 24 तारखेला वातावरणाचा प्रभाव देखील त्याच पद्धतीने असणार आहे, जे आपण सोमवारची कंडिशन सांगितली आहे त्याच पद्धतीनं. त्यानंतर बुधवारी वातावरण हे देखील उत्तर भारतामध्ये हे डेव्हलप व्हायला सुरू होईल. WDचे संकेत तिकडनं येणार आहेत. अरबी समुद्राचे देखील याला साथ आहे. अरबी समुद्रातलं बाष्प आणि WDचं वातावरण हे पश्चिमी चक्रवातमध्ये रूपांतर होईल, यालाच WD देखील असे म्हणतात. आणि WDचे पडसाद होण्याच्या दिवशीच म्हणजे 24 तारखेला वातावरण हे नॉर्मल ढगाळ असेल. जे वातावरण 23ला आणि 22ला ढगाळलेलं आहे, 23-24च्या काळामध्ये हे वातावरण नॉर्मल ढगाळ असेल. 25 तारखेला देखील वातावरण हे नॉर्मल ढगाळलेलं असेल आणि त्यानंतर वातावरण हे बिघडणार आहे.
26 तारखेनंतर महाराष्ट्रामध्ये वातावरण बिघडायला सुरुवात होईल. छत्रपती संभाजीनगर, नांदेड परिसरामध्ये ढगाळलेली परिस्थिती आणखीन वाढेल. WDचे संकेत याच्यामध्ये आपण स्पष्टपणे काल सांगितलेले आहेत. 27 तारखेला राज्यातल्या पश्चिम भागामध्ये खानदेशमध्ये पहिला WDचा पाऊस बरसायला सुरुवात होईल. पावसाची तीव्रता मध्यम ते जोरदार अशी आहे, पण जोरदारमध्ये 45% भागांमध्ये 3 प्रकार मोडतात. काही ठिकाणी पेंडवणी पाऊस, काही ठिकाणी हलक्या सरी, तर काही ठिकाणी मध्यम. हे 45% भाग आहेत. त्यानंतर उर्वरित 55% हा पाऊस राहणार नाही आहे. हे देखील दोन्ही गोष्टींची नोंद घ्या. त्याच भागामध्ये 27 तारखेला नाशिक जिल्ह्याच्या उत्तरेकडील भागांमध्ये येवला, देवळा परिसर सुद्धा याच्यामध्ये येतोय. नाशिकचा मालेगाव परिसर देखील याच्यामध्ये येतोय. त्यानंतर निफाड परिसरामध्ये देखील याच्यामध्ये हलकी हजेरी आहे. शिर्डी, संगमनेर एरियामध्ये देखील याची हलकी हजेरी असणार आहे. हा तारीख जी आहे ती 27, काही ठिकाणी सकाळच्या पारी तर काही ठिकाणी संध्याकाळी येईल आणि याच्यामध्ये सुद्धा एक दिवसाचा फरक पडू शकतो मित्रांनो. 27 तारखेच्या एक दिवस उशिरा किंवा एक दिवस अगोदरही वातावरण महाराष्ट्रामध्ये येऊन ठेपू शकतं. त्यानंतर 27च तारखेला धुळे जिल्ह्याच्या आणि जळगावच्या बऱ्याचशा भागांमध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. वातावरण हे पूर्णपणे झाकळलेलं असणार आहे. वातावरणामध्ये जवळपास आपण बघतोय की आता उन्हाची खीण असेल, वातावरण हे कमी असेल असं काही नाही. वातावरण खूप मोठं आहे आणि हे जळगाव, बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, खानदेशमधला जळगाव जिल्हा, नंदुरबार एरिया, धुळे एरिया ह्या 4 जिल्ह्यांच्या टार्गेटवरती आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये 45ची कॅपॅसिटी आहे आणि धुळे, अकोला, बुलढाणा जिल्ह्यामध्ये 55 ते 50ची कॅपॅसिटी आहे. यामध्ये जोरदार सटक्यांची शक्यता देखील अधिक प्रमाणात आहे. मित्रांनो, विजांचा कडकडाट किंवा गारपिटीचा इशारा अद्यापही मॉडेलनुसार व्यक्त होत नाहीये. कदाचित असे प्रकार घडणार असतील तर हे आपल्याला आजच्या संध्याकाळी समजतील आणि उद्याच्या लाईव्हमध्ये आपण ते डिक्लेअर देखील करूयात. तर आता 27 तारखेचा पूर्ण विषय पूर्ण करतो. हा पाऊस हिंगोलीपर्यंत मजल मारणार आहे, वाशिम, अमरावतीपर्यंत देखील जाणार आहे, त्यानंतर नागपूरपर्यंत देखील जाण्याचे संकेत आहेत. पुण्यात देखील याच्या हलक्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगर परिसराला कदाचित 28 तारखेला हे वातावरण सक्रिय होऊ शकतं. 27 तारखेला अहिल्यानगरच्या संगमनेर एरियाकडे हे वातावरण डेव्हलप होणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरला मध्यरात्री हे कन्नड, सिल्लोड भागांमध्ये या वातावरणाचा प्रभाव 27 तारखेलाच असणार आहे. 28 तारीख काय सांगते, 28 तारखेला याचा काय प्रभाव असणार आहे हे देखील पाहूयात. हे जे वातावरण संध्याकाळी बनलेलं आहे ते वातावरण पूर्व विदर्भातल्या चंद्रपूर, वर्धा, हिंगणघाट या भागाकडे डेव्हलप होणार आहे. हिंगणघाट, नागपूर एरिया, भंडारा परिसर, अकोला, तेल्हारा भाग. तर मित्रांनो, याच्यामध्ये कोरडवाहू शेतकऱ्यांना जीवदान मिळण्याची शक्यता आहे आणि हे वातावरण सरकत सरकत उत्तरेकडे जाणार आहे. दक्षिण महाराष्ट्राला कॅपॅसिटी जशी आपण 20 ते 25% सांगितले आहे त्याच पद्धतीने हे राहणार आहे. मोठे संकेत दक्षिण महाराष्ट्रामध्ये तसेच कोल्हापूर, सोलापूर भागात हे 28 तारखेला नाही आहेत.
29 तारीख यामध्ये काय सांगते ते देखील पाहूयात. 29 तारीख देखील उत्तर महाराष्ट्राला आहे आणि 30 तारखेपासून वातावरण हे हळूहळू निवळायला सुरुवात होईल. मी पुन्हा एकदा थोडक्यात ही गोष्ट सांगून टाकणार आहे. नागपूर भागामध्ये 29 तारखेला पुन्हा एकदा पाऊस आहे. आता थोडक्यामध्ये सांगायचं झालं मित्रांनो तर उत्तर महाराष्ट्र, धुळे परिसर, नंदुरबार परिसर, त्याचबरोबर जो काही छत्रपती संभाजीनगर, नाशिक पट्टा एरिया, अहिल्यादेवीचा नगर सॉरी अहिल्यानगर परिसराचा काही मोजका भाग, तर जालना वगैरे भाग, परभणी वगैरे कव्हर करेल या भागांमध्ये अकोला, बुलढाणा घेत हा पाऊस बरसणार आहे. विशेष करून हा पाऊस याच काळामध्ये 27 तारखेला हा WDचा पाऊस, गारपीट, विजांचा धोका, मुसळधार ते अतिमुसळधार हे सगळे MPचे भाग आहेत. MPच्या भागामध्ये आपण जर सांगायचं म्हटलं तर आता बघा तुमच्या भागांचे हे लगतचे भाग आहेत का, म्हणजे अकोला, अमरावती आणि धुळ्याच्या परिसरामधले. बऱ्हाणपूर इथे ही गोष्ट घडू शकते. इंदोर आहेच, इंदोरनंतर अजूनही भोपाळ परिसर आहे, बैतूल परिसर आहे, हरडा तामणी आहे, बीड परिसर आहे, खांडवा या भागात काही ठिकाणी मुसळधार पावसाची देखील शक्यता आहे. इंदोर, देवास, उज्जैन भागात देखील या काळामध्ये पाऊस असणार आहे आणि हा पाऊस नंतर तेलंगणामध्ये सरकत तिथे देखील आपला रडार चांगल्या पद्धतीने बनणार आहे. आता पुन्हा एकदा आपण याची एक सरासरी टाईप सांगूयात, म्हणजे तुम्हाला सगळं वातावरण समजून जाईल. आता बघा 23 तारखेला मी काय सांगितलं, उद्याच्या डेटला देखील वातावरण आपण <clears throat> 23 तारखेला उद्या नाशिक क्षेत्रामध्ये खूप ढगाळलेलं वातावरण होईल. नाशिक क्षेत्रामध्ये उद्याच्या 23 तारखेला वातावरणामध्ये काही मोजक्या भागांना येवला, देवळा परिसरामध्ये, मालेगाव, मनमाड परिसराकडे हलक्या सरींची शक्यता आहे. याच काळामध्ये पुण्याला सुद्धा बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. मुंबई कोकण किनारपट्टीसह हलक्या सरींची उद्या 23 तारखेला शक्यता आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे या भागामध्ये देखील सकाळच्या पासूनच उद्या पहाटपासून वातावरण हे डेव्हलप होणार आहे. उद्याची 23 डिसेंबर. नांदेड जिल्ह्यामध्ये पहाटच्या वेळेला ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळेल. सोलापूर, पंढरपूर, मोहोळ, सातारा या भागात देखील ही कंडिशन आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर बरोबरच बुलढाणा एरिया देखील ह्या वातावरणाच्या रडारवरती येतोय. आता तुमच्या काही मोजक्या कमेंट घेईल आणि आपल्या ह्या लाईव्हला बंद करेल. तरीही 7 आणि 27 आणि 30 तारखेचा फोकस मी पुन्हा एकदा सांगण्याचा प्रयत्न करतोय. 65% 55 ते 65% येतोय जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, म्हणजे इथे एक बऱ्याच ठिकाणी पाऊस होणार आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा उत्तरेकडील भाग चिखली, खामगाव, मोताळा परिसर, त्यानंतर इकडे खामगाव एरिया, इकडे देखील शेवगाव पट्टा, लोणारमध्ये काही बहुतांश भागांमध्ये, त्यानंतर शेवगाव पट्ट्याबरोबर अकोला, तेल्हारा परिसर जे आहे तिकडे अकोट वगैरे भाग, इकडे देखील 27 तारखेला संध्याकाळपर्यंत हा पाऊस दाखल होणार आहे. बऱ्याचशा ठिकाणी शेतकऱ्यांना, कोरडवाहू भागातल्या शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. मात्र आता सध्या पेरणीची अवस्था आहे, पिकं चांगले आहेत, अशा शेतकऱ्यांना धोका देखील देऊ शकतो. आणि निश्चित स्वरूपामध्ये मित्रांनो बऱ्याच वेळेस आपण पाहिले ज्या साली पावसाळा खूप चांगला राहिला त्या साली असे मोठे गारपिटीचे संकेत सहसा झालेले नाहीत, पण ह्या वातावरणात देखील तशी सिस्टम दिसत नाहीये. तर मित्रांनो इथेच थांबतो. व्हिडिओमध्ये सगळी माहिती दिलेली आहे, तुमच्या कमेंट घेता आले नाहीयेत. उद्याच्या लाईव्हमध्ये नक्की तुमच्या कमेंट घेऊ. इथेच थांबतो. जय शिवराय.